नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक लागले आणि आपण माण तालुक्यातील बिदाल गटातील वावरहिरे गणामध्ये आहे आणि या गणामध्ये एकनाथ शिंदे पक्षाचे, एकनाथ शिंदे गटाचे विकास देवकर हे मैदानात आहेत आणि ते खऱ्या अर्थाने धनुष्यबाण घेऊन मैदानात आहेत आणि इथं तिरंगी लढत होते, ते म्हणजे भाजप, राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. विकास देवकर यांच्यासोबत आज आपण संवाद साधूया, त्यांची भूमिका काय आहे आणि काय त्यांना एकनाथ शिंदेचा निरोप आलता ते त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. पहिला प्रश्न, इथं भाजप शिवसेनेची जरी युती असली तरी एकनाथ शिंदेचा काय निरोप होता आपणास की आपण निवडणुकीच्या मैदानात आलाय?
नमस्कार, मी विकास देवकर, शिवसेनेच्या चिन्हावरती मी या वावरे गणामध्ये निवडणूक लढवत आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी मला अधिकृत तिकीट देऊन मला शिवसेनेच्या तिकिटावरती लढायला सांगितलेलं आहे आणि इथं आम्ही एकदम ताकदीनं, पूर्ण ताकदीनं आम्ही लढणार आहे. इथं आम्हाला चांगल्या मतानं मी विजय होणार आहे, त्याच्यात काय शंकाच नाही.
एकेकाळी आपली जी ह्या भागातली काही गावं होती, म्हणजे डंगेरवाडी, शिंगणापूर असेल, ठोंबरेवाडी किंवा मोहे, इथले अनेक लोक मुंबईला गेले आणि शिवसेनेवर प्रेम करायला लागले किंवा शिवसेनेच्या माध्यमातून रिक्षा कोण चालवतंय, कोण माताडी कामगार आहे, पण प्रत्येक जण रांकल लागला किंवा रुटीनवर आहे. याचा आपल्याला काय फायदा होणार आहे का या सगळ्या गोष्टीचा? आणि तुमचं नेटवर्क आहे, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे.
100% 100% याचा फायदा आपल्याला होणार आहे. कारण खुटबाव, आता तुम्ही जसं नाव घेतलं, खुटबाव असेल, डेंगेरोड असेल, मोहीगाव असेल, राजोड असेल, हस्तमपूर असेल, दानलोड असेल, इथं मी बऱ्याच जबरदस्त असं लीड असणार आहे माझं त्या ठिकाणी. त्यामुळे विरोधकांनी मला कसा कच्चा समजू नये. या ठिकाणी भरपूर मला लीड असणार आहे. शिंगणापूरमध्ये मला बऱ्यापैकी चांगले मतदान पडणार आहे, थदाळ्यात चांगले बऱ्यापैकी मतदान पडणार आहे. त्याच्यामुळं मला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण नाही. मला याच्यामध्ये कुठली शंका नाही की मी फिरलेलो आहे, संपर्क आहे, लोकांशी ओळख आहे माझी चांगली. विकास देवकर, विकास नाना म्हणून माझे ह्याच्यामध्ये परिचित आहे मी. तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, माझी चांगली ओळख आहे. गणामध्ये मी चांगल्या प्रकारचा ओळखीचा आहे. आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सांगायचं म्हटलं तर आता आमचे त्यांची युती असली, आता कोण म्हणतात युती एक आहे, मैत्रीपूर्ण लढत होणार आमची, तर असं काय नाही. त्यांना त्यांच्या पक्षात तिकीट दिलेलं आहे, मला माझ्या पक्षात तिकीट दिलेलं आहे. त्याच्यामुळं ते वर जरी एक असतील तरी विकास कामाच्या बाबतीत त्यांचं सुद्धा सरकारमध्ये आहे ते. त्यामुळे कुठले जर सांगत असतील कोण की विकास काम आम्ही करणार, हे करणार, तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी विकास कामं होणार आहेत आणि चालू आहेत आणि झालेले आहेत.
का आपण निवडणूक लढवायचं? एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे, एक सर्वसामान्य घरातला आहे, तुम्ही शेतकरी घरातला, कुटुंबातला आहे. का आता म्हणजे खानदानी तर राजकारण सुरू झाले, घराणेशाही चालू झाली माण तालुक्यात, या सगळं वातावरण असताना का आपण निवडणूक लढवण्याचा एक निर्णय घेतला?
हे बघा, आता मी घराणेशाहीच्या विरोधातच म्हटलं तरी चालेल, माझी लढाई आहे. मी सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे.
आणि आमचं एक हे आहे, ध्येय आहे की ज्या त्या लोकांची, कुठल्याही लोकांची असू दे, विचारपूस करा तुम्ही, माहिती घ्या. विकास देवकर, विकास नानांनी ज्या लोकांना मदत केलेली आहे, कुठलंही असू दे, ते दुःखातलं असू दे, सुखातलं असू दे, जास्त करून एखाद्याला दुःखामध्ये विकास देवकर त्या ठिकाणी पोचतो, तिथं मदत करतो. हा माझा इतिहास आहे. तुम्ही कुठल्याही माझ्या गणातल्या विचारा, तालुक्यातल्या विचारा, हा त्या ठिकाणी विकास देवकर तिथं गोरगरिबांना मदत करण्यासाठी अवेलेबल 24 तास अवेलेबल असतो. रात्रीच मला 12 वाजता फोन करा तुम्ही, 1ला करा, 2ला करा, 3ला फोन करा, पण विकास देवकर त्या ठिकाणी हजर असतो. हा इतिहास आहे आणि इथून पुढे सुद्धा विकास देवकर त्याच ताकदीनं तशीच लोकांना मदत करणार.
या भागात आता काय विजन, काय काय निवडणुकीचं तुमचं उद्दिष्ट वगैरे काय आहे? म्हणजे आता समजा पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडूनच आला आणि येणार पण आहे, काय विजन काय?
या ठिकाणी आपलं विजन काय असणार आहे, या ठिकाणी रस्ते, पाणी, लाईट आणि पंचायत समितीच्या ज्या सुविधा आहेत, ज्या पंचायत समितीमधून सुविधा लोकांना मिळतात त्या गोरगरिबांना मिळाल्या पाहिजेत, त्या गोरगरिबांना मिळाल्या पाहिजेत. हे सगळे धनदाकडेच ते हडप करतात.
बरोबर. तुम्ही आतापर्यंत अनेक आंदोलन केले, अनेक मोर्चात सहभागी झाला, अनेक रस्ता रोको देखील केलं. मला वाटतं छावणीच्या वेळेस तुम्ही रस्त्यावर उतरलेला. अनेक प्रश्न तुम्हाला जाणीव आहे, म्हणजे शिक्षण, वीज, पाणी, काय या आंदोलन का करताय केलेत, त्याचा काय भविष्यात काय विजन, काय त्याचा काय फायदा होणार आहे?
मी ह्याच्या मागे बरेच आंदोलनामध्ये सहभागी होतो. रस्त्याचे असेल, दुसरं लोकांना न्याय मिळत नसेल त्या माध्यमातून असेल. आता मी मध्यंतरीच मराठा ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये मुंबईमध्ये होतो आणि पुढच्या फळीत असतो मी. मी असं नसतो की एखादं चाललंय काम आणि मागच्या फळीत थांबायचं नाही, मला ते आवडतच नाही. लोकांची कामं करायचं म्हटलं की पुढच्या फळीत थांबूनच कामं करतो मी. हे माझं आत्ताच नाही, पहिल्यापासूनच माझी ती जिद्द आहे, घुसून काम करायचं, ठासून घुसून.
बरं, आता आपले माण तालुक्यामध्ये काय एकनाथ शिंदेची काय ताकद आहे ते आता ह्या निवडणुकीत दिसेल तुम्हाला सगळ्यांनाच?
एकनाथ शिंदे साहेबांची ताकद तुम्हाला 5 तारखेला मतदानातून दिसेल. कसं असतं, काही लोक दबावामुळं बाहेर निघत नाहीत, काही लोक दबावामुळे बाहेर निघत नाहीत. दबाव असतो, हा बघेल, हे आपल्याला काय म्हणतील, ते काय आपल्याला काय म्हणतील, पण विकास देवकरच्या पाठीमागं लोक खंबीरपणे उभा आहेत, एवढं मी तुम्हाला पूर्ण ताकदीने सांगतो. हे तुम्हाला 5 तारखेच्या मतदानातून दिसेल आणि 7 तारखेच्या निकालामधून दिसेल तुम्हाला की विकास देवकरचा विजय ह्या वावरे गणातून विक्रमी मताने झालेला असेल.
म्हणजे तुम्ही सदस्य निवडून येणार?
100%, त्यात काय शंकाच नाही. तुम्ही 100% येणार विजय. गुलाल हा विकास देवकरचाच आहे.
पंचायत समिती.
पंचायत समिती वावरे गणातून.
म्हणजे माण तालुक्यातनं पहिला धनुष्यबाणाचा आता.
100%, 100%, ह्याच्यात काय शंकाच नाही. 7 तारखेला गुलाल आपलाच, शिवसेनेच्या धनुष्य बाणाचाच उमेदवार पंचायत समितीच्या वावरे गणातून निवडून येणार, ह्यात मात्र काय तीळ मात्र शंका नाही.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, 5 तारखेला मतदान होणार आहे, काय आपण या भागातल्या 9 गावातल्या मतदारांना आव्हान करचाल वगैरे?
ह्यातल्या आमच्या 9 गावातल्या मतदारांना एवढंच माझं आव्हान असेल की मोठ्या संख्येनं मला मतदान करावं.
शिवसेनेच्या धनुष्यबाणाला, धनुष्यबाणाच्या समोरील विकास श्रीरंग देवकर 2 नंबरला चित्र येते. विकास श्रीरंग देवकर यांच्या समोरील धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मताने मला विजय करावं, एवढं सर्व मतदारांना हात जोडून नम्र विनंती आहे.
मित्रांनो, हे होते विकास देवकर, वावरहिरे पंचायत समिती गणातून शिवसेना एकनाथ शिंदे गटातून ते धनुष्यबाणावर निवडणूक लढवतात. त्यांच्यासोबत आपण संवाद साधलाय आणि आपण माण तालुक्यातल्या 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती गणातील जेवढे उमेदवार आहेत, म्हणजे सर्वच पक्षाचे, त्या सगळ्यांचं विजन काय, का निवडणूक लढवतात, तिथलं प्रश्न काय, हे सगळं जाणून घेणार आहोत. आतापर्यंत आपण यूट्यूबवर खूप चांगला आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, तरी आपण सर्वांनी यूट्यूबला देखील सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा आणि फेसबुकला देखील फॉलो करा, हीच विनंती. धन्यवाद. आणि आपले काय प्रश्न असतील तरी नक्की आपण कमेंट करा, आम्ही तिथपर्यंत पोहोचू.